असे आहेत आपले मंत्री या मालिकेत आज आपण ऐरोली जिल्हा ठाणे या मतदारसंघातील गणेश रामचंद्र नाईक हे यांचा पक्ष भाजप आहेत आणि त्यांचं वय चौऱ्याहत्तर असून त्यांचं शिक्षण अकरावीपर्यंत झालेलं आहे. तर या गणेश रामचंद्र नाईक यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे. गणेश नाईक यांची राज राजकीय कारकीर्द ही पहिल्यांदा शिवसैनिक शिवसैनिक म्हणून त्यांनी सुरू केली. त्यानंतर काही काळ ते शिवसेनेचं काम केल्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही काळ काम केल्यानंतर ते आता भाजपमध्ये आलेत आणि भाजपचे आमदार म्हणून ऐरोली जिल्हा ठाणे या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. आणि त्यांनी एक महत्त्वाचं म्हणजे ते म्हणजे असं सोयीस्कररित्या त्यांनी आपलं मन मंत्रिपद, आमदारपद कायम सांभाळलेलं आहे. तर हे गणेश नाईक हे शिवसैनिक असताना त्यांनी विविध पदावर काम केलं. म्हणजे शिवसेनेचे जे असतात विभाग प्रमुख, तालुका प्रमुख किंवा शाखा प्रमुख वगैरे अशा पद्धतीची जी कामं असतील ती सगळ्या प्रमुख पदाची ती कामं केली. आणि त्यानंतर ते कामगार नेते म्हणूनही त्यांची एक ओळख त्यावेळेस निर्माण झाली होती, कारण कामगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सदोदित तत्पर राहिले होते. त्यानंतर बरेच काळ मुंबईमध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्यांनी नंतर मुंबई महानगरपालिका झाल्यानंतर परत नवी मुंबई महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ते मग, कारण ती त्यांच्याच हद्दीमध्ये येते नवी मुंबई महानगरपालिका, मग या महानगरपालिकांचं वर्चस्व कायमच त्यांच्या या नगरपालिकेवर असल्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेचं ते एक चांगल्या पद्धतीचं ते काम करत असतात आणि त्यांच्या आधिपत्याखालीच असं गणेश रामचंद्र नाईक यांच्या आधिपत्याखालीच नवी मुंबई किंवा मार्गदर्शनाखाली म्हणा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई.
महानगरपालिकेचं कामकाज चालू आहे. म्हणजे नगरसेवक कोण निवडून आणायचे, सभापतीपदं कुणाला द्यायची, स्थायी समिती सभापतीत कुणाला द्यायचं, त्यामध्ये म्हणजे जळ जडणघडण किंवा गठबंधन हे करत करण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा आणि चांगला वाटा होतो. त्यानंतर ते एकोणीसशे नव्वदपासून जे आमदार त्यांनी आपला मतदारसंघ धरला, तर त्यावेळेसपासून ते सहा वेळेस आमदार म्हणून निवडून आले आहे ना. आणि ते आमदार म्हणून निवडून आल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जे युती सरकार आलं होतं, मनोहर जोशी आणि भाजपचं, शिवसेना भाजपचं जे सरकार होतं, युती सरकार, तर त्या काळामध्ये ते पंच्याण्णव ते दोन हजार पर्यंत जे सरकार होतं त्या सरकारामध्ये त्यांनी वनमंत्री म्हणूनही काम केलं. त्यानंतर ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणूनही काम केलं. म्हणजे अशा पद्धतीने पहिल्यांदा ते शिवसेनेमार्फतच मंत्री झाले, शिवसेनेमार्फतच ते एक पालकमंत्री झाले. आणि नंतर मात्र त्यांनी त्यानंतर दोन हजार चारमध्ये हा जो पक्ष आहे शिवसेना, तो त्यांनी सोडला आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रविष्ट झाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रविष्ट झाल्यानंतर दोन हजार चारमध्ये ते निवडून आले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून. आणि मग निवडून आल्यानंतर मग ते मंत्रीच राहिले. मग त्यांनी दोन टर्म काळामध्ये म्हणजे दहा वर्ष, म्हणजे एकूण पाच पाच वर्षाचे जे काळ असतात मंत्रिपदाचे किंवा आमदार प पदाचे, तर त्या काळामध्ये त्यांनी एक पर्यावरण एक खातं होतं, त्यानंतर उत्पादन शुल्क, कामगार अशा पद्धतीची जी खाते असतात तर त्या खात्याचे मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर तसेच दोन हजार चार ते दोन हजार चौदा असे दहा वर्ष त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जसे ते मंत्री म्हणून काम राहिले, काम पाहिलं त्यांनी, म्हणजे उत्पादन शुल्क मंत्री, पर्यावरण मंत्री, कामगार मंत्री असे खाते त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांनी जे काम केलं, पण त्याबरोबर अजून एक दुसरी जबाबदारी त्यांना मिळाली आणि ते म्हणजे ते ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले. म्हणजे एवढं त्यांच्यामध्ये ते काम पाहिलं. आणि परत त्यानंतर आता त्यांनी तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून आता ते दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता भाजपचे आमदार म्हणून ते निवडून आले, म्हणजे ऐरोलीच मतदारसंघातून.
ठाण्याच्या. आणि त्यामुळं ते निवडून आल्यामुळं त्यांना ते दुसऱ्यांदा ऐरोली विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. पहिल्यांदा एकदा आले होते आणि आता दुसऱ्यांदा आले. तर दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर त्यांना ह्या देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री यांच्या कारकिर्दीत आता त्यांच्यावर परत मंत्रिपदाची जबाबदारी त्यांना देण्यात आलेली आहे. कारण एक तर चौऱ्याहत्तर वर्षाचे ते आहेत, शिक्षण अकरावी आहे आणि जवळजवळ अनेक वर्षाचा त्यांच्याकडं अनुभव आहे म्हणून मंत्रिपदाचा, म्हणून त्यांना यावेळेस भाजपने आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे आणि ते भाजपतर्फे मंत्री म्हणून आलेले आहेत. तर हे गणेश नाईक आणि त्यांचे एक पुत्र आहेत, तर ते यावेळेस उभे राहण्याच्या प्रयत्नामध्ये तो विधानसभेच्या वेळेस तो एक प्रकार झालेला आहे आणि मग पुन्हा तिकीट यांना मिळतं की त्यांना मिळतं, तो त्यावेळेचा जो भाग होता तो काय आता यामध्ये समाविष्ट करता येणार नाही किंवा त्यांच्यावर काही आरोपही मध्यंतरी झालेले होते, तर ते व्यक्तिगत तशा संदर्भामध्ये केलेले आहे. तर तरी पण राजकीय व्यक्तिमत्व या दृष्टिकोनातून पाहायचं गेलं तर राजकीय दृष्टिकोनातून त्यांचं फार मोठं कार्य आहे आणि त्या कार्याच्या जोरावरच ते निवडून येत असतात. तर या गणेश रामचंद्र नाईक यांना आपण मंत्रिपदी ते मंत्री झाल्याबद्दल शुभेच्छा देऊ आणि त्यांचं कार्य त्यांच्या मतदारसंघात ऐरोली मतदारसंघामध्ये ते चांगल्या पद्धतीचं कार्य करतील अशी अपेक्षा बाळगण्यास काही हरकत नाही आहे. म्हणजे लोकांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रिपद हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि मंत्रिपदामध्ये अनेक पद्धतीचे एक निधी उपलब्ध करून लोकांचे प्रश्न सोडवले जातात. मग शेतकरी असोत, आदिवासी असोत, कामगार असोत अथवा इतर सर्वसामान्य जे लोक आहेत तर त्यांचे प्रश्न आणि एक सा एक विविध ज्या योजना येतात की वैयक्तिक लाभाच्या योजना. आता लाडकी बहीण योजना तर फारच मोठी योजना होती, तिनं तर संपूर्ण महाराष्ट्रच व्यापला. त्या तशाच काही योजना आहेत, तर त्या सगळ्या योजनासाठी लाभार्थी शोधून त्यांचं कल्याण करण्याचा प्रयत्न हे गणेश रामचंद्र नाईक करतील अशी एक अपेक्षा करण्यास काही हरकत नाही आहे. कारण नवी मुंबई ही महानगरपालिका आता सध्या त्यांच्याच ताब्यात आहे आणि महापालिकेच्या माध्यमातून देखील महाप महापालिकेला विविध विकास कामासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन देखील ते आपल्या एकंदरीत ऐरोली मतदारसंघाचं मु नवी मुंबई महानगरपालिकेचं एक भवितव्य किंवा एक सौंदर्य किंवा ज्याला आपण म्हणू की एक सुधारणा या चांगल्या पद्धतीने करतील अशी एक अपेक्षा करायला काही हरकत नाही आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण हे बघा, लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला कॉमेंटही करून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.